वेळणेश्वर हे मंदिर गुहागरपासून वीस किलोमीटर अंतरावरती आहे. तसेच हेदवीपासून बारा किलोमीटर अंतरावरती आहे. वेळणेश्वर हे गाव गोखले, रास्ते, गोवंडे, वेलणकर, घाग या मंडळींचे मूळ गाव मानले जाते. मंदिराच्या समोरच एक भव्य दीपमाळ आहे. चोवीस फूट उंच आहे आणि अजून छोट्या तीन दीपमाळा आपल्याला येथे बघायला मिळतील. गॅझेटमध्ये अठराशे बहात्तर सालची एक मजेशीर नोंद आहे. या वेळणेश्वर गावाची लोकसंख्या दीड हजार होती व महाशिवरात्रीच्या यात्रेमध्ये बारा हजार रुपयांची विक्री होत असे. वेळणेश्वर क्षेत्र दोन हजार वर्ष इतके जुने आहे अशी भाविकांची श्रद्धा आहे. सभामंडपाच्या बाहेरील बाजूस पितळू धातूमध्ये कोरलेली एक शिवपिंड दृष्टीस पडेल. त्याच्याच वरती पाच फण्यांचा नाग देखील आहे. आता आपण मुख्य मंदिराच्या सभामंडपात प्रवेश करूया. सभामंडपामध्ये समोरच एक संगमरवरामध्ये कोरलेला सुंदर असा गणपती बाप्पांची मूर्त आहे. आणि आता आपण श्री वेळणेश्वर मुख्य शिवपिंडीचे दर्शन घेऊया. मुख्य शिवपिंडीच्या बाजूलाच गाभाऱ्यामध्ये कालिका माता, कृष्ण, महिषासूर मर्दिनी यांच्या पंचधातूच्या तर विठ्ठल रखुमाई यांची पाषाण मूर्ती आहे. आता दरवाजा बंद असल्यामुळे ह्या सर्व मूर्ती आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघता आल्या नाहीत. प्रदक्षिणा मार्गावर काही पितळी धातूच्या उंच अशा समया देखील आपल्याला दृष्टीस पडतात. सुमारे चारशे वर्षापूर्वी गाडगीळ नावाच्या भक्तांनी हे मंदिर स्वखर्चाने बांधले. बाराव्या शतकात याच ठिकाणी वेळोबा नावाचे छोटेसे मंदिर होते. या वेळोबा नावावरूनच या ठिकाणाला वेळणेश्वर हे नाव पडले. तसेच नवसाला पावण्यासाठी वेळ न लावणारा म्हणजेच वेळणेश्वर अशी या मंदिराची आख्यायिका आहे. मुख्य मंदिराच्या आवारामध्ये गणपती, लक्ष्मीनारायण, कालभैरव, महाविष्णू, ग्रामदेवता, रामेश्वर अशी मंदिरे आहेत. इथे श्रावण महिन्याच्या कोणत्याही एका दिवशी शिवपिंडीवर अभिषेकाची सततधार सुरू ठेवण्याची प्रथा आहे. जवळपास चार हजार घागरी पाणी घालून गाभाऱ्यातील शिवलिंग बुडते व लगेच पाऊस येतो अशी येथील ग्रामस्थांची एक श्रद्धा आहे. श्रीदेव महाविष्णूंचे आता आपण दर्शन घेऊया. वेळणेश्वरचा उत्सव हा महाशिवरात्रीपासून पुढे तीन दिवस चालतो. तसेच हे एक पेशवेकालीन मंदिर आहे. मंदिराच्या जवळच खूप सुंदर असा समुद्र देखील आहे. समुद्राच्या जवळ असलेले एक पेशवेकालीन प्राचीन मंदिर. हा वेळणेश्वर मंदिराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यापुढील व्हिडिओ गुहागरची दुर्गादेवी मंदिर हा कोकण सिरीजचा शेवटचा व्हिडिओ आहे.